सांगली जिल्ह्यातील आटपाडी शहरातील संत सावतामाळी महाराज मठामागे गेल्या एक वर्षापासून बंद असलेली चारचाकी गाडी उभी आहे. या ठिकाणी काही लहान मुलं खेळत होती. अचानक ती जोरजोरात ओरडत अमित फडतरे यांच्याकडे आली आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या घटनेनं संपूर्ण शहरात याबाबत खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की संत सावतामाळी महाराज मठाच्या पाठीमागे गेल्या एक वर्षापासून बंद असलेली चारचाकी गाडी नंबर एम एच नऊ बी एम त्रेसष्ट त्रेसष्ट उभी आहे. या ठिकाणी लहान मुले खेळत असताना गाडीमधून वास येत असल्याची माहिती मुलांनी अमित फडतरे यांना दिली. यावेळी अमित फडतरे यांनी गाडीचे दरवाजे उघडून पाहिले असता आतमध्ये अंदाजे पस्तीस ते चाळीस वर्षाच्या पुरुषाचा मृतदेह आढळून आला. दरम्यान मृतदेहाचा असा उग्र वास येत असल्याने जवळ कुणी जाण्याचं धाडस करत नव्हतं. हा मृतदेह पूर्णपणे सडलेल्या अवस्थेत होता. या घटनेची माहिती त्यांनी आटपाडी पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. मृतदेहाची ओळख अद्याप पटली नसून मृत्यू नेमका कशाने झाला याबाबत अधिक तपास पोलीस करत आहेत.